असा एक देश आहे की त्या देशातील चलनी नोटावर श्री गणेशाचा फोटो आहे, तो देश कोणता?
International.
Indonesia.
Indonesia. Okay. अं, गणपतीच्या वडिलांचं नाव?
Shankar.
आईचं?
आईचं पार्वती.
गणपतीची आपण जी आरती म्हणतो तर ते आरतीचे लेखक कोण आहेत, कोणी लिहिले ते आरती?
रामदास. रामदास आठ-
रामदास स्वामी.
अष्टविनायकपैकी पाच अष्टविनायक गणपतीची नावे सांगतात.
पाली.
पाली,
रांजणगाव.
रांजणगाव,
ले लेण्याद्री. सांग सांग अजून अजून नाही आठवते. लेण्याद्री, ओझर आणि एक अ, अष्टविनायक, अजून एक
कोणतं ते?
बर, गणपतीचं वाहन कोणतं?
उंदीर.
मूषक.
गणपतीला काय आवडतं?
मोदक.
मोदक.
ताईंनी तीन प्रश्नांची उत्तर ही बरोबर दिलेली आहेत, त्यामुळं कात्रज डेअरी आणि प्रभातकडून ताईंना मोदक.
Thank you so much.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.